आणते ते गाडी टाकून नाही ठेवून आले तिथं.
काय?
हे हे गरीब मराठ्यांच्या लेकराचं श्रेय. आजोबा गेले, भाजी भाकरी घेऊन गेले, लढले, तिथं बसले, उठले नाही. हे गरिबांची श्रेय सरकारनं दिलं पाहिजे आणि मी तर दिलेलंच आहे गरीब मराठ्याला.
पण मग भाजपवाले तर नाचालेत ना चौका चौकात.
बोर्ड लावलं तिकडे मुख्यमंत्र्यांच्या नावाने.
जल्लोष चालू आहे त्यांचा.
चालूच असतं आता, काय असतं शेवटी.
पण त्यात चूक काय भाजपची? कारण त्यांचं सरकार आहे, त्या सरकारने जर दिलं असेल तर त्यांनी पण त्याचं श्रेय का घेऊ नये, असं साहजिक समाजाला पडलेला प्रश्न असतो.
मुख्यमंत्री ते आहे ना, GR त्यांनीच काढला.
दोन्ही गॅजेटची अंमलबजावणी झाल्यावर मग घ्या ना.
ओके. भाजपचा जो जल्लोष आहे किंवा भाजपवाले जे डान्स करतायत आरक्षण दिलं म्हणून, मग त्याचं काय घ्यायचं अर्थ?
आणखीन आम्ही सुद्धा सोबत येऊ, नाचू लागायला काय अडचण नाही, गुलाल टाकू लागायला.
नाही सत्ता.
पण हैदराबाद आणि सातारचं पूर्ण गॅजेट लागू मराठी दोन्ही बी 100% आरक्षणात गेल्या.
हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज ST असल्याचं निदर्शनास आलंय. त्यांचं असं मत आहे की आम्हाला सुद्धा आता ST आरक्षण मिळावं.
त्यांनी पण बंजारा समाजासाठी सुद्धा हैदराबाद गॅजेट लागू केलं.
हा, त्यांच्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू करावं आणि बंजारा समाज
जसं मराठ्यांसाठी हैदराबाद गॅजेट लागू केलं.
आणि आज.
ST.